चंद्रपूर शहरातील गुटखा वॉर्ड येथील दीक्षित हॉस्पिटलजवळ महेश बोबडे यांच्या घरात बिबट्या घुसला. वन विभागाचे बचाव पथक घटनास्थळी पोहोचून बिबट्याला जेरबंद करण्यात आलं. वन विभागाला यश आलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यातील आदिवासी समाज बांधवांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आदिवासी बोगस प्रमाणपत्र, आदिवासी भरती यासह इतर प्रश्नांवर 5 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आदिवासी युवक कल्याण संघाचे राज्य अध्यक्ष डॉक्टर संतोष टारफे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. अमरावती जिल्ह्यातील एसटी बस सेवा तिसऱ्या दिवशी पूर्ववत झाली आहे. एसटीचा संप मिटला असून 2 दिवसांच्या संपात 17 कोटींचा फटका एसटी आगाराला बसलाय. 2 दिवस प्रवाशांची गैरसोय झाली होती. वाढीव अनुदान मागणीसाठी कोल्हापुरातील शिक्षक आक्रमक झाले. शिक्षक दिवसाचं औचित्य साधत कोल्हापुरातील शिक्षकांनी शाळा बंद करत ऐतिहासिक दसरा चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. जवळपास 1000 पेक्षा अधिक शिक्षक या आंदोलनात रस्त्यावर उतरले होते. शिक्षकांनी कोणतीही घोषणाबाजी न करता काळ्या फिती काळे मास्क वापरत काळा शिक्षक दिन पाळला आहे. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर कोहमारा ते देवरीपर्यंत नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाचा जंगल परिसरात उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. नयनपूर जवळील एक पूल वाहतुकीसाठी 2 महिन्यांपूर्वी सुरू करण्यात आला होता. मात्र त्यावर मोठं भगदाड पडल्यानं आठवड्याभरातच पूल बंद करण्याची वेळ संबंधित कंपनीवर आलेली आहे. अमरावतीमध्ये शिक्षक दिनी आश्रमशाळेतील शिक्षकांचं काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलंय. काळ्या फिती लावून सरकारचा निषेध करण्यात आलाय. आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षकांच्या अनेक दिवसांपासून मागण्या प्रलंबित आहेत. शिक्षक दिनी घोषणाबाजी करत निषेध करण्यात आलाय. मागण्या मान्य न झाल्यास नाशिक येथील आदिवासी कार्यालयावर शिक्षक धडकणार आहेत. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या जीर्णोद्धाराच्या विविध कामांना दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री यांना यासाठी आणण्याचा प्रयत्न असल्याची माहिती जिल्हाधिकारी मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. 58 कोटी रुपयांची कामं या ठिकाणी केली जाणार आहेत.
गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणं, खतं आणि कीटकनाशकांच्या विक्रीला आळा घालण्यासाठी कृषी विभागानं 9 भरारी पथकं स्थापन केली आहेत. गोंदियामधील 10 कृषी केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. खरेदी पावतीवर ग्राहकाची सही न घेणं आदी कारणांमुळे 10 निविष्ठाधारकांचे परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. बांगलादेशात जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांचं उघडपणे हत्या करणे, हिंदूंच्या घरावर आक्रमण करणे, हिंदूंची दुकानं लुटणे, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड करणे, आग लावणे, हिंदू महिलांवर अत्याचार करणे, हिंदूंना विस्थापित करणे, तरी देखील मंदिरांना आणि हिंदूंना तत्काळ सुरक्षा पुरवण्यासाठी भारत सरकारनं बांगलादेश सरकारवर दबाव आणावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यंदाच्या पावसाळ्यात गेल्या महिनाभरात पुण्याच्या भोरमधल्या नीरा खोऱ्यातील भाटघर धरणातून 13 तर नीरा देवघर धरणातून 5 घनफूट विसर्ग नीरा नदीत सोडण्यात आलाय. 2017 नंतर 7 वर्षांनी यंदा धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलं. जलसंपदा विभागानं ही माहिती दिली आहे. भोर तालुक्यात आतापर्यंत 3900 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुण्यामध्ये गणेशोत्सव काळात शहरात अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. या काळामध्ये शहरात मध्य भागात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी 5 ते 18 सप्टेंबर दरम्यान शहराच्या वाहतुकीत मोठा बदल करण्यात आलाय. या काळात शहरात मध्य भागात अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. या वाहतूक बदलांची काटेकोर पद्धतीनं पालन करण्यात यावं असं आवाहन वाहतूक विभागानं केलंय. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक वाढत असल्यामुळे कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 4 फुटापर्यंत उघडून 37,527 क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलाय. तर धरण पायथा विद्युत गृहामधून 2100 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. एकूण 39,627 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आलाय. कोयना नदीपात्राजवळील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील माणिकपुंज धरण ओव्हरफ्लो झाल्यानं नांदगाव शहर तसंच तालुक्यातील काही गावांचा पिण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न मिटलाय. 395 दशलक्ष घनफूट क्षमता असलेले माणिकपुंज धरण भरल्यानं नांदगावच्या पूर्व विभागातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. नांदगाव तालुक्यात पर्जन्यमान कमी असल्यानं दरवर्षी दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागतात. यंदा मात्र वरुण राजाची उशिरा का होईना पण कृपादृष्टी झाल्यानं नांदगाव तालुक्यातील पूर्व भागातील 10 ते 12 गावांसह चाळीसगाव तालुक्यातील 8 गावांमध्ये सिंचनाचा प्रश्न सुटण्यासाठी मदत होणार आहे.
पुण्यात गणेशोत्सव काळात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. गणेशोत्सवात शहरातील 1,500हून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. गणेश मंडळांनाही सीसीटीव्ही बसवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पोलीस आयुक्त कार्यालय, अतिरिक्त आयुक्त कार्यालय आणि वाहतूक शाखेच्या सीसीटीव्ही नियंत्रण कक्षातून संशयितांच्या हालचालींवर नजर ठेवण्यात येणार आहे. भाविकांसाठी मदत केंद्र शहराच्या मध्यवर्ती उभारण्यात आली आहेत, तर भाविकांसाठी पोलीस मदत केंद्र सुरू करण्यात येणार आहे. तसंच काही प्रमुख चौकांमध्ये मनोऱ्यावरून गर्दीतील गैरप्रकारांवर लक्ष ठेवण्यात येणार आहे.